नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या NCERTच्या सिरीजमध्ये. आपण 11 geography चे NCERT पण डिस्कस करत होतो, त्यातला आपला पुढला व्हिडिओ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण world climate and climate change हा जो पार्ट होता त्याला आपण सुरुवात केली होती. जस्ट इंट्रोचा पार्ट आपण डिस्कस केला होता. आणि परत नेहमीप्रमाणे आपली रिक्वेस्ट आहे की ज्यांनी पाठीमागची व्हिडिओ बघितली नसेल त्यांनी पाठीमागची व्हिडिओ आधी बघा, म्हणजे तुम्हाला काय करता येईल की ह्या गोष्टी याच्या त्या लिंक करता येईल. मला ते प्रायमरी जे डिस्कशन होतं या पार्टचं ते आपण केलं होतं, ठीक आहे ना. कोपेन यांच्याविषयी आपण लास्ट टाइम थोडक्यामध्ये बोललो होतो की त्यांनी काय केलं होतं की जो एक अप्रोच आहे, कोणता अप्रोच म्हणलो आपण तुमच्या ते तीन जे अप्रोच आपण डिस्कस केले त्यामध्ये जो एम्पिरिकल क्लासिफिकेशनचा अप्रोच होता क्लायमेटच्या, त्याच्या बेसिसवरती त्यांनी काय केलं होतं की क्लासिफिकेशनचे काही आपण म्हणतो की पॉईंट तयार केले होते, त्यांना आपण लास्ट टाइम डिस्कशन चालू केलं होतं. तोच पॉईंट आपण काय करू कंटिन्यू करू आपण. हे ते होतं, त्यामुळे आपण म्हणतो की ह्याचा टायटल बघा, या टेबलचं टायटल काय, Climatic groups according to Koppen. So कोपेनच्या मतानुसार त्यांनी व्हेजिटेशन, टेम्परेचर आणि बाकीचे जे फॅक्टर्स होते या फॅक्टर्सच्या आधारावर बघतो आपण की क्लायमेटचे काही ग्रुप्स पाडले होते, ते ग्रुप्स आणि त्यांचे काही की थोडक्यात वैशिष्ट्य आपण बघतोय. इथून पुढचा जो पार्ट आहे थोडासा फॅक्च्युअल जास्त असेल, त्यामुळे तो व्यवस्थित काही की लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू आपण, ठीक आहे ना. बघा काय मिळाल्यामध्ये पहिला ग्रुप आहे तो आहे ए. आता आपण लास्ट टाइम किंवा लास्ट व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की त्यांनी काय केलं होतं की क्लायमेटिक ग्रुप्स ना ए, त्यानंतर बी, सी, डी किंवा अशा प्रकारचे काही की त्यांना कॅपिटल नेम्स दिली होती आणि त्यांचं काही की प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य होतं. सो ए ग्रुप आहे तो, त्याला आपण ट्रॉपिकल प्रकारचं काही की क्लायमेट म्हणतो आपण. आणि ते बघतो आपण त्याचं कॅरेक्टरिस्टिक काय, त्याची वैशिष्ट्य काय त्याचं, तर average temperature of the coldest month is 18 degree Celsius or higher. म्हणजे हे तर पुढे आपण अजून डिटेलमध्ये बघूच आपण, पण हा जो ट्रॉपिकल प्रकारचं क्लायमेट आहे त्या ट्रॉपिकल प्रकारच्या क्लायमेटचं पहिलं वैशिष्ट्य काय की तिथलं ऍव्हरेज जे टेम्परेचर आहे म्हणजे कोल्डेस्ट मंथ मध्ये तुमच्या किती असेल, 18 डिग्री सेल्सिअस ऑर हायर, म्हणजे टेम्परेचर जास्त आहे त्यांना सांगायचं. नेक्स्ट आहे पुढचं काय बी, त्याला म्हणतो आपण ड्राय क्लायमेट्स. हे जे सिम्बॉल्स आहेत ना ए बी सी डी, हे पण काय करायला लक्षात ठेवा तुमचं. त्याचं वैशिष्ट्य बघतो, पोटेन्शियल इव्हॅपरेशन एक्सीड्स प्रेसिपिटेशन. म्हणजे बघतो आपण की ह्याचं वैशिष्ट्य काय की इथं इव्हॅपरेशन जास्त आहे कशापेक्षा, प्रेसिपिटेशन पेक्षा. प्रेसिपिटेशन म्हणजे काय ना पाऊस, सो पावसापेक्षा बघतो आपण की काय की पाण्याचं होणारे इव्हॅपरेशन कसं असतं की जास्त असते. तिसरं आहे वॉर्म टेम्परेट. याचा वैशिष्ट्य काय बघा, the average temperature of the coldest month of the mid latitude climate years is higher than -3 degree Celsius and below 18 degree Celsius. हा जो आपण होतो की वॉर्म टेम्परेट जो रिजन आहे क्लायमेटिक ग्रुप असेल, याचं वैशिष्ट्य काय की इथं असताना बघतो आपण जे टेम्परेचर आहे कोल्डेस्ट मंथचं ते -3 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त असेल आणि 18 डिग्री सेल्सिअस पेक्षा काय किती कमी असेल. नेक्स्ट पुढचं आहे ते म्हणजे कोल्ड स्नो फॉरेस्ट क्लायमेट. याचं वैशिष्ट्य बघा, the average temperature of the coldest month is -3 degree Celsius or below. म्हणजे इथं बघतो आपण की जे टेम्परेचर आहे ते -3 पेक्षा काय असेल की कमी असेल. नेक्स्ट पुढचं आहे ते म्हणजे की कोल्ड क्लायमेट्स. इथं बघतो की average temperature of all months is below 10 degree Celsius. याचं वैशिष्ट्य काय की इथं जे ॲव्हरेज टेम्परेचर आहे ते किती असेल की -10 डिग्री सेल्सिअस तुमचं ऑल ओव्हर तुमचं. आणि फायनली तुमचं हायलँड वैशिष्ट्य काय की कोल्ड ड्यू टू एलिव्हेशन. म्हणजे इथं पण बघतोय की टेम्परेचर कमी असणार आहे, पण इथं टेम्परेचर कमी असण्याचं कारण काय? Due to elevation. Elevation म्हणजे उंची, तर नाव पण तेच आहे हायलँड. हायलँड म्हणजे काय ना, उंचावरची जमीन. तो इथं बघतो की उंची जास्त आहे. हे आपण डिस्कशन केलं होतं ऍटमॉस्फिअर या टॉपिकच्या पार्टमध्ये की आपण ऍटमॉस्फिअर जसं उंचावर जातो काय होतं की टेम्परेचर कमी होत जातो. सो पहिल्यांदा हे बेसिक काय मुद्दे बघतो आपण की ग्रुप लक्षात ठेवा, बाकीचे जे सबग्रुप्स वगैरे कोणा येतील त्यांना आपण काय करू की सेपरेटली डिस्कस करू आपण. पुढच्या पॉईंट जाऊ आपण. येस, इथं आता हे खरं तर इथं म्हणजे पुस्तकात दिलेलं नाहीये, पण आपण तिथे डिस्कस करतोय, ठीक आहे ना. ते डिस्कस करण्यामागचं बेसिक कारण समजून घ्या की इथं जे आपण डायग्राम बघतोय त्या डायग्राम मध्ये खास करून बघतोय आपण की तुम्हाला काय गोष्टी बघायला मिळतील. वरती तुम्हाला नॉर्थ पोल, खाली तुम्हाला साऊथ पोल, आणि तुम्हाला की ह्या गोष्टी बऱ्यापैकी माहिती आहेत. आता हे बघणे तर का गरजेचं आहे तर समजून घ्या की पुढे आपण जे काय करू की सब ग्रुप्स बघू आपण क्लायमेटचे, ते ग्रुप बघताना त्या काही शब्दांचा आपण काय काय वारंवार उल्लेख करणार आहे, त्यामुळे तिथे कन्फ्युजन व्हायला नको की हा नेमका पार्ट कुठं आहे. त्यासाठी आपण काय करतोय की या सगळ्यांचं काय की एकदा लोकेशन बघून ठेवतोय. मी थोडक्यात त्यांचं लोकेशन तुम्हाला सांगून काम करतोय. बघा हे सगळं माहिती आहे, नॉर्थ पोल आहे, हा खाली काय की साऊथ पोल आहे. ट्रॉपिक्स म्हटलं लक्षात ठेवा की इक्वेटर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आलं पाहिजे की हा जो मधला, सॉरी, हा जो मधला पार्ट आहे, ठीक आहे ना, हा जो पार्ट त्याला काय म्हणतो आपण की ट्रॉपिक्स किंवा इक्वेटर. समजते का? बघा हे नावं जे आहेत ते पुन्हा वारंवार येतील, त्या ठिकाणी कन्फ्युजन व्हायला नको म्हणून आपण काय करतोय आधीच बघतोय की मी ज्यावेळेस पुढे आपण ज्यावेळेस कुठेही इक्वेटर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पटकन काय की हा जो बेल्ट आहे तो यायला पाहिजे, किंवा ट्रॉपिक्स म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय की हा जो बेल्ट आहे तो बेल्ट पटकन यायला पाहिजे. त्यालाच दुसरं नाव काय, लो लॅटिट्यूड्स. बघा याचं दुसरं नाव काय की लो लॅटिट्यूड्स. आता याला लो लॅटिट्यूड्स का म्हणायचं, कारण आपल्याला माहिती आहे की इथं असणारं तुमचं जे इक्वेटर आहे त्या इक्वेटरचा लॅटिट्यूड नंबर किती आहे तर 0 आहे, लक्षात ठेवा, 0 डिग्री, ठीक आहे ना. म्हणजे आसपास काय असतं त्याच्या आसपास तुमच्या 5 डिग्री पर्यंत साधारण तुमचा काय की हा तुमचा बेल्ट पसरला असेल, म्हणून यांना काय म्हणतो आपण लो लॅटिट्यूड, लक्षात ठेवा. पुढं ट्रॉपिक्सच्या वरती बघतो आपण की हा एक जो झोन दिसतोय हा तुमचा कोणता आहे की टेम्परेट झोन, ठीक आहे ना. आणि जर आपण त्याला इकडे काउंट केला तुमच्या तरी बघतो की तो साधारणतः ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जो आहे, ठीक आहे ना, त्या ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच्या ह्या बेल्टमध्ये आपल्याला काय बघायला मिळतोय, हा टेम्परेट झोन बघायला मिळतोय. समजते, लक्षात घ्या. बघा इक्वेटरच्या या सगळ्या संदर्भात आपल्याला कुठला झोन बघायला मिळतोय, ट्रॉपिक्स हा झोन बघायला मिळतोय. नंतर वरती बघतो आपण की ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच्या संदर्भामध्ये आपल्याला काय कोणता झोन बघायला मिळतो आपल्याला, तर टेम्परेट झोन बघायला मिळतोय. यालाच आपण मिडल लॅटिट्यूड असं म्हणतोय, त्यामध्ये आपण त्याला मिडल लॅटिट्यूड. आणि वरती बघतोय आपण की फायनली पोलार रिजन, साधारण बघतो आपण की जे आर्क्टिक सर्कल आहे, कुठलं सर्कल, आर्क्टिक सर्कल, त्याच्याशी संदर्भात तुमचा असणारा जो रिजन तुमचा कोणता आहे की पोलार रिजन, त्यालाच काय म्हणतो आपण हाय लॅटिट्यूड्स. बघा, लो लॅटिट्यूड्स, मिडल लॅटिट्यूड्स आणि हाय लॅटिट्यूड्स. झोनचा विचार केला आपण, तुमचा हा झोन आहे ट्रॉपिक्स, हा आहे टेम्परेट आणि हा तुमचा काय की पोलर. आणि इकडे आपण बघतो की तुमच्या लॅटिट्यूडच्या नावांचा विचार केला तर इकडे बघतो की इक्वेटर, इकडे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि खाली तुमचं काय की आर्क्टिक सर्कल तुमचं. सेम खाली बघतोय आपण की इथं जो झोन दिसतोय हा कोणता आहे? हा टेम्परेट झोन आहे, म्हणजे साऊथला. बघा, साऊथला असणारा झोन कोणता आहे की टेम्परेट झोन आहे. पण याच्याशी असोसिएट तुमचा असणारा लॅटिट्यूड कोणता आहे तर ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न. हे लक्षात ठेवा. साऊथला तुमचं लॅटिट्यूड कोणतं आहे? Tropic of Capricorn. इथं परत तेच तुमचं मिडल लॅटिट्यूड तुमचं काही कॉमन राहील तुमचं. फायनल बघतो आपण की पोलार रिजन, याच्याशी संदर्भात तुमचं असं लॅटिट्यूड कोणतं आहे तर अंटार्क्टिक सर्कल. इकडे वरती कोणतं होतं? आर्क्टिक सर्कल. खाली तुमचं कोणतं आहे? अंटार्क्टिक सर्कल. आणि मग खाली तुमचं आहे की हा हाय लॅटिट्यूड म्हणतो आपण. सो हे फक्त काही टर्म जे आहेत ना डिस्कस केला आपण, नावं जे आहेत ना, नावं काय झालं की प्रॉपर लक्षात ठेवा. पुढच्या पार्टमध्ये बघतो आपण की या नावांचा काय होणार आहे की आपल्याला यूज होणार आहे. एक एक आपण बघत होतो पुढचा पार्ट. चलो, मग पहिल्यांदा इथं आपण बघतो की एका टेबलच्या फॉर्म मध्ये आपल्याला सगळं बघायला मिळेल. आधी आपण ते बघू, नंतर काय यांचं प्रॉपर एक्सप्लेनेशन पण आपण बघायचं तुमचं, ठीक आहे ना. एक एक आपण टायटल बघायचं आहे climatic types according to Koppen. म्हणजे कोपेनच्या नुसार बघतो आपण की क्लायमॅटिक जगभरातले काही की टाइप्स कोणते कोणते असतील. पहिला आहे तो म्हणजे ए, त्याला म्हणतो आपण ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट. बघा, तेच तेच पुन्हा मुद्दे तुमचे रिपीट होत आहेत. ए म्हणजे काय तर ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट, लक्षात घ्या. त्यामध्ये बघतो आपण की पुन्हा सब टाइप्स तुमचे असतील, ते म्हणजे की ट्रॉपिकल वेट, त्यानंतर ट्रॉपिकल मान्सून आणि फायनली तुमचं ट्रॉपिकल वेट अँड ड्राय. हे लक्षात ठेवायचं. त्यांची कोडिंग काय? ट्रॉपिकल वेट म्हणजे AF, tropical monsoon म्हणजे AM आणि ट्रॉपिकल वेट अँड ड्राय म्हणजे कोणतं? AW. ह्या कोडिंग वरती देखील बघतो आपण की राज्यसेवेला काही क्वेश्चन्स आहेत, लक्षात ठेवा की खालीपैकी कुठलं क्लायमेट जे आहे ते AW दर्शनाचं काम तुमचं होतं. त्यामुळे परत मी सांगतो, मेन टाईप कोणता आहे आपला, ग्रुप कोणता आहे आपला, तर ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट हा आपला मेन ग्रुप आहे क्लायमेटचा. त्या मेन ग्रुपचे काय म्हणतो आपण की काही सब टाइप्स पडतील, कोणते कोणते? Tropical wet, tropical monsoon, tropical wet and dry. ठीक आहे ना. त्यातलं जे ट्रॉपिकल वेट आहे त्या ट्रॉपिकल वेटचा कोड काय? AF. Tropical monsoon wet त्याचा कोड काय? AM. आणि ट्रॉपिकल वेट अँड ड्रायचा कोड काय तुमच्या? AW. हे आपल्याला सगळे काही माहिती असणं गरजेचं आहे. मग पुढे बघतो आपण त्यांचे थोडक्यात काही कॅरेक्टर्स घेतले तुमचे, ठीक आहे ना. सो जे ट्रॉपिकल वेट ज्याला आपण कोड काय दाखवतो, AF code दाखवतो, याचं वैशिष्ट्य काय? याचं वैशिष्ट्य आहे नो ड्राय सीझन. हे त्याचं काय की वैशिष्ट्य आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला काय की ड्राय सीझन जो आहे तो बघायला मिळणार नाही. तिथं कायमस्वरूपी तुम्हाला काय की एकतर पाऊस किंवा ह्युमिडिटी काय मिळते तुम्हाला जास्त बघायला मिळते. नेक्स्ट ट्रॉपिकल मान्सून फॉरेस्ट, ज्याला आपण AM म्हणतो आपण, ह्याचं वैशिष्ट्य काय तर मान्सूनल शॉर्ट ड्राय सीझन, हे त्याचं काय की वैशिष्ट्य आहे. मान्सूनल शॉर्ट ड्राय सीझन हे त्याचं वैशिष्ट्य आहे. नेक्स्ट आहे ट्रॉपिकल वेट अँड ड्राय, याचं वैशिष्ट्य काय आपण दाखवताना कोड AW दाखवतो. वैशिष्ट्य काय विंटर ड्राय सीझन. तिथं बघतो आपण की तुम्हाला ड्राय सीझन जो बघायला मिळतो तो कधी असतोय, तो विंटर सेशन तुमचा असतोय. हा तुमचा काय की पहिला ग्रुप आहे. त्या पहिल्या ग्रुपचे तुमचे काय की तीन टाईप आहेत.
नेक्स्ट ग्रुप आहे आपला तो आहे ड्राय, सॉरी हा बी ग्रुप ज्याला म्हणतो आपण, त्याचं नाव काय की ड्राय क्लायमेट. ठीक आहे. आता या ड्राय क्लायमेटमध्ये परत बघतो तुमच्या काय की चार काय की टाईप आहे. पहिला टाईप आहे तो आहे सब ट्रॉपिकल स्टेपी. बघा, पहिला टाईप कोणता आहे? सब ट्रॉपिकल स्टेपी. दाखवतो कसं आपण त्याला? BSH. त्यातलं बी आणि एस कॅपिटल, एस तुमचं कसं आहे की स्मॉल आहे. वैशिष्ट्य काय? Low latitude semi arid or dry. हा जर एक टेबल जरी तुम्ही व्यवस्थित पाठ करून गेलात तरी सफिशियंट आहे. वैशिष्ट्य काय? Low latitude semi arid or dry. Next आहे सब ट्रॉपिकल डेझर्ट. त्याचं कोडिंग काय? BWH. Coding काय याचं? BWH. आणि त्याचं वैशिष्ट्य काय? Low latitude arid or dry. त्याचं काय की वैशिष्ट्य. नेक्स्ट मिड लॅटिट्यूड स्टेपी, त्याचं कोडिंग काय? BSK. त्याचं वैशिष्ट्य काय? Mid latitude semi arid or dry, हे त्याचं काय की वैशिष्ट्य आहे. नेक्स्ट आहे मिड लॅटिट्यूड डेझर्ट, त्याचं कोडिंग काय? BWK. वैशिष्ट्य काय याचं? Mid latitude arid or dry, हे त्याची काय की वैशिष्ट्य आहे. सो आपण बघतो की पहिला दुसरा ग्रुप संपलाय. तिसरा ग्रुप आहे आपला तो आहे सी. सी म्हणजे वॉर्म टेम्परेट, ज्याला आपण मिड लॅटिट्यूड किंवा तुमचं काय म्हणतो. सी कोणतं आहे आपलं? Warm temperate. या ग्रुपमध्ये बघतो आपण की परत तीन टाईप आहेत. पहिला टाईप तुमचा कोणता आहे? ह्युमिड सब ट्रॉपिकल. त्या ह्युमिड सब ट्रॉपिकलचा कोड काय तर CFA. वैशिष्ट्य काय याचं? No dry season, warm summer. म्हणजे तो कुठल्या प्रकारचा ड्राय सीझन असणार नाही, समर तुमचे कसे असतील याच्यामध्ये? वॉर्म असणार, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे मेडिटेरियन, ज्याचं कोडिंग काय? CS. आणि कॅरेक्टर तुमचं काय तर ड्राय आणि हॉट काय असतील की तर समर असतील, लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे मराईन वेस्ट कोस्ट, त्याचं कोडिंग आहे CFB. इथं बघतोय की no dry season, warm and cool summer, त्याचं काय की वैशिष्ट्य आहे. पुढचं आहे डी. डी म्हणजे कोल्ड स्नो फॉरेस्ट क्लायमेट, हे तुमचं काय की डीचं नाव आहे. त्या टाईप बघतो आपण. पहिला टाईप तुमचं कोणतं आहे? ह्युमिड कॉन्टिनेंटल, त्याचा पहिला टाईप आहे. त्याचं कोडिंग आहे DF. वैशिष्ट्य काय? No dry season, severe winter तुमचे असते. नेक्स्ट आहे तुमचा सब आर्क्टिक, त्याचं कोडिंग काय? DW. आणि त्याचं वैशिष्ट्य काय? Winter dry and very severe तुमचं. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढचं आहे तुमचं तुमचे ई, म्हणजे कोल्ड क्लायमेट. त्यात प्रामुख्याने दोन तुमचे काय टाईप पडतील. पहिला आहे टुंड्रा. टुंड्राचं कोडिंग आहे ET. टुंड्राचं कोडिंग काय की ET. आणि त्याचं वैशिष्ट्य काय? नो ट्रू समर, हे त्याचं काय की वैशिष्ट्य आहे. नंतर बघतोय की पोलार आईस कॅप टाईप, त्याचं बघतोय की त्याचं कोडिंग काय? EF. आणि त्याचं वैशिष्ट्य काय तर पेरिनियल आईस, म्हणजे पेरिनियल म्हणजे काय ना वार्षिक, त्याचं म्हणतो की बहुवार्षिक तुमचा कायमस्वरूपी ऑलमोस्ट तुमचा काय असेल तिथं बर्फ पडेल असं लक्षात ठेवा. ठीक आहे ना. फायनल बघतो आपण तुमचा एच म्हणजे हायलँड. हायलँड तुमचं म्हणतो आपण त्याला, त्याचा एकच टाईप आहे, त्याचं कोडिंग एच आहे आणि त्याचं वैशिष्ट्य काय? हायलँड विथ स्नो कव्हर तुमचे. हे तुमचे काय की सगळे मेन ग्रुप आहेत A B C D E आणि एच. त्यांचे काय इतके सब टाइप्स असतील, त्यांचे कोड असतील, त्यांचे काय इतके कॅरेक्टर असतील. मी बोलल्याप्रमाणे हा एक टेबल जरी आपण व्यवस्थित करून गेलो, व्यवस्थित बघितला तरी देखील सफिशियंट आहे. तरी देखील याच्यावरती पडणारे जे मेजर क्वेश्चन्स आहेत ते आपले काय होतील की सॉल्व्ह होतील. त्यामुळे हा टेबल काय की फार महत्वाचा आहे. तुम्ही वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, तुमच्या पुस्तकातून मिळून जाईल, पण बघून ठेवा, याच्यावरती 100% क्वेश्चन जे आहेत ते फ्रेम होण्याची शक्यता असते. चला पुढे जाऊया आपण.
येस, आता काय करतोय बघा आपण. आता जे आता आपण टेबलच्या फॉर्मॅटमध्ये सगळे क्लायमॅटिक ग्रुप बघितले, त्यांचे जे आपण सबटाईप बघितले, त्या सगळ्यांना आपण काय करूया, थोडंसं डिटेलमध्ये, फार जास्त नाहीये, थोडंसं डिटेलमध्ये आपण त्यांना काय करतोय की समजून घेतो आपण. त्याचा पहिले सुरुवात करतोय आपण ग्रुप ए. त्या ग्रुप ए मध्ये बघतोय की ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट्स, इथनं आपण काय करतोय, सुरुवात करतोय आपण. यांचं वैशिष्ट्य आहे बघा, tropical humid climates exist between Tropic of Cancer and Tropic of Capricorn. मग म्हणलं आपण जी मगाशी सुरुवातीलाच एक इमेज डिस्कस केली आपण, ती इमेज याचसाठी बघितली होती, कारण का हे जे शब्द आपण वापरले आता, या शब्दानंतर तुमच्या डोळ्यासमोर काही एक पिक्चर तयार व्हायला पाहिजे. मी जे म्हटलो आता, काय म्हटलो आपण की ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट जे आहे, हे क्लायमेट तुम्हाला पृथ्वीवरती साधारणतः कुठे बघायला मिळतं, तर साधारणतः बघतो आपण की ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न. ती इमेज आठवा, त्या इमेजमध्ये ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कुठे आहे बघा, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न कुठे आहे बघा, या दोघांच्या मध्ये तुम्हाला काय बघायला मिळते की तर हे ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट बघायला मिळते, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं, the sun being overhead throughout the year and the presence of intertropical convergence zone, ज्याला आपण ITCZ म्हणतो आपण, make the climate hot and humid. बघा दोन कारण आहेत. हा जो झोन म्हणला आपण कुठला, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉर्न यांच्यामधला जो झोन आहे तो झोन काय म्हणतो आपण की हॉट आणि ह्युमिड आहे, म्हणजे अतिशय गरम, गरमी फार जास्त असेल आणि ह्युमिड पण आहे. ह्युमिड म्हणजे काय ना, आर्द्रता फार जास्त असेल. हे होण्यामागचं कारण काय, दोन कारण आहेत. पहिलं तर कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या रिजनवरती बघतोय आपण सूर्यप्रकाश कसा पडतोय, एकदम तुमचा ओव्हरहेड म्हणजे 90 डिग्री मध्ये काय की सूर्यप्रकाश पडतोय, स्ट्रेट किरण पडतो तुमचे, एक पहिलं कारण. हे आपण सोलार रेडिएशन या पार्टमध्ये पण आपण काय किती डिस्कस केलं. आणि दुसरं कारण तुमचं आहे ते म्हणजे की हा एक झोन दाखवलाय, कोणता झोन आहे तुमचा, तर इंटर ट्रॉपिकल कॉन्व्हर्जन्स झोन, ज्याला ITCZ, हे कारण देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हा जो झोन आहे त्या झोनमुळे देखील काय बघतोय आपण की या रिजनमध्ये टेम्परेचर कसं आहे की हॉट आणि ह्युमिड आहे. पुढे म्हटलं बघा, annual range of temperature is very low and annual rainfall is high. बघा दोन्ही गोष्टी महत्वाच्या तुमच्या, काय काय म्हटले, annual range of temperature. Range of temperature म्हणजे काय ना की जिथं बघतो आपण की वर्षातलं लोएस्ट टेम्परेचर आणि हायेस्ट टेम्परेचर. बघा रेंज म्हणजे काय, वर्षातलं लोएस्ट टेम्परेचर आणि हायेस्ट टेम्परेचर काय म्हणतो आपण, याची रेंज म्हणतो. आणि मग बघतो आपण ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेटमध्ये बघतोय की अॅन्युअल रेंज ऑफ टेम्परेचर कशी आहे की व्हेरी लो, फार लो आहे. म्हणजे काय, वर्षभर तुम्हाला तापमान जे आहे ते जास्तच बघायला मिळतं, कमी तापमान तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे वर्षभर तुमचं पकडून चालू आपण की साधारणतः आपण मागाशी की ॲव्हरेज किती असतं, 18 डिग्री सेल्सिअस अबाव तुमचं, म्हणजे 20-25 डिग्री तुमचं असणारच आहे. सो वर्षभर तुमचं टेम्परेचर काही मेंटेन राहते, त्यामुळे रेंज आहे ती रेंज फार मोठी नाहीये. मग मात्र अॅन्युअल रेनफॉल is हाय. आता इथं बघतो आपण की या प्रकारच्या रिजन्समध्ये आपण जे प्रेसिपिटेशनचे टाईप डिस्कस घेतले, ठीक आहे ना, त्यातला एक टाईप तुम्हाला इथं फार प्रॉमिनंट बघायला मिळतो, ज्याच्याविषयी आपण त्या पार्टमध्ये पण डिस्कस केलं. तो कोणत्या प्रकारचा रेनफॉल होता तुम्ही मला कमेंट म्हणून सांगू शकताय की कोणत्या प्रकारचं रेनफॉल जे ते तुम्हाला या ट्रॉपिकल रिजनमध्ये की सर्वात जास्त बघायला मिळतं. त्यामुळे बघतो की इथं रेनफॉल कसं आहे की फार जास्त आहे.
नेक्स्ट दुसऱ्यातलं महत्वाचं तुमचं, हा इथं बघतोय आपण की त्याचे परत ते तीन ग्रुप पाडले, त्यांचा आपण थोडक्यात वैशिष्ट्य बघतोय. त्यातला पहिला ग्रुप आहे ट्रॉपिकल वेट क्लायमेट, ज्याला आपण AF म्हणतोय, कळलं ना? ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेट, त्यातला तुमचा आहे की सबटाईप कुठला येतो? Tropical weight climate. ह्याचं वैशिष्ट्य काय बघा, त्याचं कोडिंग काय? कोडिंग आहे AF. Tropical wet climate is found near the equator. The major areas are Amazon basin in South America, Western Equatorial Africa and the islands of East Indies. बघा, हे पण महत्वाचं आहे की साधारणतः आता आपण थोडंसं स्पेसिफिक चाललो आपण की स्पेसिफिक बघतोय आपण की ट्रॉपिकल वेट क्लायमेट जे AF, ठीक आहे, हे सापडते कुठं? तर तुम्हाला ते इक्वेटरच्या जवळ बघायला मिळेल. आणि कोणते देश आहेत खास करून तुमचे? तर Amazon basin, South America, Western Equatorial Africa and the islands of East Indies. या भागात तुम्हाला काय मिळेल की या प्रकारचं AF, AF म्हणजे ट्रॉपिकल वेट क्लायमेट जे ते आपल्याला बघायला मिळते, लक्षात घ्या. पुढं, significant amount of rainfall occurs in every month of the year as thunder showers in the afternoon. हे पण आपण डिस्कस केले की या भागामध्ये बघतो आपण की वर्षभर तुम्हाला काय मिळेल की भरपूर प्रमाणात काय की पाऊस बघायला मिळेल. थंडरस्टॉर्म म्हणजे काय ना, विजांच्या कडकडाटात तुम्हाला पाऊस बघायला मिळेल. The temperature is uniformly high and the annual range of temperature is काय की निग्लिजिबल. ते मगाशी बोललो आपण तुमच्या की इथं बघतोय की युनिफॉर्मली वर्षभर काय की टेम्परेचर कसं असणार आहे की हाय असणार आहे, त्यामुळे रेंज कशी आहे की रेंज तुमची अतिशय कमी असेल. The maximum temperature on any day is around 30 degree Celsius, while the minimum temperature is around 20 degree Celsius. म्हणजे या रिजन मध्ये, ह्या टाईप मध्ये बघतो आपण की मॅक्सिमम ॲव्हरेज तुमचं टेम्परेचर तुमचं 30 डिग्री जास्तीत जास्त, कमी तुमचं 20 डिग्री असेल, ठीक आहे ना. Tropical evergreen forest with dense canopy cover and large biodiversity are found in this climate. हे पण वैशिष्ट्य आहे. म्हणजे इथे बघतो आपण की या रिजन मध्ये तुम्हाला, कारण आपण बघितलं होतं की कोपेन जे काही क्लासिफिकेशन केलं होतं, त्या क्लासिफिकेशनचा एक बेस हा पण होता, कुठला? व्हेजिटेशन, ठीक आहे ना. आपण डिस्कस केलं होतं तुमचं टेम्परेचर आणि व्हेजिटेशन. इथे बघतो आपण की कोणत्या प्रकारचे तुम्हाला झाड बघायला मिळतील, तर सांगितलं आपल्याला की ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट ही तुम्हाला काय की प्रकारचं जंगल बघायला मिळतील. आणि कसे डेन्स कॅनोपी, म्हणजे बघतोय आपण की झाडांचा तुमचा जो घेर आहे तो घेर प्रचंड काय असेल की मोठा असेल तुमचा, त्यामुळे सूर्यप्रकाश जो आहे तो खाली तुमचा लवकर पोहोचत नाही. हे तुमचा पहिला सबटाईप असेल कशाचा? ट्रॉपिकल ह्युमिड क्लायमेटचा. नेक्स्ट पुढचा आहे तो म्हणजे ट्रॉपिकल मान्सून क्लायमेट, ज्याला आपण AM म्हणतो. आता हा जो प्रकार आहे तो आपल्याला की आपल्या देशामध्ये पण बघायला मिळतो. कुठला? AM. AM म्हणजे ट्रॉपिकल मान्सून क्लायमेट, त्यामुळे लक्षात ठेवा प्रॉपरली, ठीक आहे ना. Tropical monsoon climate AM is found over the Indian subcontinent. आता जे बोललो आपण तुमचा की हा जो प्रकार आहे तो तुम्हाला कुठं बघायला मिळतोय? इंडियन सबकॉन्टिनेंट, म्हणजे जो भारत आहे आणि भारताचा जो तुमचा सबकॉन्टिनेंट जो पार्ट तुमचा, ज्याला आपण भारतीय महाद्वीप म्हणतो तुमचं, त्या भागात तुम्हाला ह्या बघायला मिळतो. North eastern part of South America, हे पण लक्षात ठेवा, म्हणजे भारताच्या सबकॉन्टिनेंटमध्ये आहेच तुमच्या, प्लस अजून कुठे तुमच्या, तर north eastern part of South America या भागात देखील. त्यानंतर नदर्न ऑस्ट्रेलिया, म्हणजे ऑस्ट्रेलियाचा तुमच्या काय की नॉर्थ भाग तुमचा आहे, त्या भागात पण तुमच्या असेल, ठीक आहे ना. Heavy rainfall occurs mostly in summer, आता आपल्याला माहिती असते, ठीक आहे ना. हा जो मान्सून टाईपचं क्लायमेट तुमचं असेल ट्रॉपिकल मान्सून क्लायमेट. इथे बघतो आपण की पाऊस कधी पडतो, साधारण बघतो आपण की जो उन्हाळा आहे त्या उन्हाळ्याच्या एंडला आपल्याला काय मिळतो की पाऊस जो आहे तो फार मेजॉरिटी बघायला मिळतो, लक्षात ठेवा ना. विंटर is dry, लक्षात ठेवा. ह्या भागात बघतो आपण की विंटर कसं असेल की ड्राय असेल, बाकी गोष्टी आपल्याला त्याच्या महत्वाच्या नाहीयेत. नेक्स्ट आहे पुढचा tropical wet and dry climate, ज्याला आपण म्हणतो AW, लक्षात ठेवा. त्यामध्ये आपण त्याला ट्रॉपिकल वेट अँड ड्राय हा देखील पार्ट जो आहे त्याचा काही हिस्सा किंवा काही भाग तुम्हाला भारतामध्ये बघायला मिळतोय, तो पण बघू आपण तुमच्या. Tropical wet and dry climate occurs north and south of AF type climate. AF कोणता होता? मी मागं येतो बघा, हा आपला AF होता. AF म्हणजे काय? ट्रॉपिकल वेट क्लायमेट, ठीक आहे ना. काय सांगितलं त्यांनी, एकच मिनिट. हा जो tropical wet and dry climate तुमचा आहे तो कुठं सापडतो आपल्याला? Tropical wet and dry climate occurs north and south of AF type of climate region. म्हणजे AF टाईपचा जो क्लायमेट रिजन आहे त्याच्या नॉर्थला आणि साऊथला तुम्हाला काय मिळेल की हा रिजन बघायला मिळतो, ठीक आहे ना. It borders with the dry climate on the western part of the continent and CF or CW on the eastern part. आता हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड होईल, पण लक्षात ठेवा की जनरली लक्षात ठेवा फक्त आपण की tropical wet and dry climate सापडतो कुठं आपल्याला, तर जो AF part होता त्या AF पार्टच्या नॉर्थला आणि साऊथला बघायला मिळतो तुमच्या, फक्त लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं extensive AW climate is found on the north and south of the Amazon forest, लक्षात ठेवा. सो अमेझॉन फॉरेस्ट जे आहे त्या अमेझॉन फॉरेस्टच्या नॉर्थला आणि साऊथला काय मिळते आपल्याला की AW प्रकारचं फॉरेस्ट सॉरी क्लायमेट जे आहे ते सर्वात जास्त काय की आपल्याला बघायला मिळतं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं in Brazil and adjoining parts, कुठल्या भागामध्ये? ब्राझील आणि त्याच्या जवळच्या भागामध्ये, लक्षात ठेवा. Of Bolivia, Paraguay, South America, हे पण नावं आपण लक्षात ठेवा. पुढं सुदान, साऊथ सेंट्रल आफ्रिका, हे पण नाव आपण लक्षात ठेवा की कुठल्या भागामध्ये जगातल्या साधारणतः आपल्याला काय की AW प्रकारचं काय की जे क्लायमेट आहे ते क्लायमेट आपल्याला बघायला मिळते. Next, the annual rainfall in this climate is considerably less than the AF and AM climate. तर ऑब्व्हियसली याचं नावच काय, नाव आहे याचं ट्रॉपिकल वेट अँड ड्राय म्हटले, ठीक आहे ना. सो जे ट्रॉपिकल मगाशी आपण जे बघितलं आपण तुमचं कोणतं AF आणि आता जे बघितलं तुमचं AM तुमचं, ठीक आहे ना. या दोघांशी कम्पेअर करता इथं या तिसऱ्यामध्ये जो रेनफॉल आहे तो कसा असेल, थोडासा कमी असेल, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं the wet season is shorter and the dry season is longer, with the drought being more severe. म्हणजे ह्या भागात बघतोय आपण की प्रामुख्यानं जो वेट सीझन आहे म्हणजे जिथं बघतो की पाऊस वगैरे पडणार आहे हा थोडासा शॉर्ट असेल आणि ड्राय सीझन मोठा असेल. त्यामुळे बघतो की या भागामध्ये ड्रॉफ्ट म्हणजे ज्याला म्हणतो आपण की दुष्काळ जे आहेत, दुष्काळ इथं बघतो आपण की फार कॉमन असतील. Temperature is high throughout the year and diurnal range of temperatures are the greatest in the dry season. म्हणजे इथं बघतोय की ह्या भागामध्ये टेम्परेचर जे ते टेम्परेचर काय की प्रचंड जास्त असेल आणि मग बघतोय की डायरुनल म्हणजे काय की दिवसामध्ये दिवसा दिवसामध्ये तुमच्या असणारा तुमचा जो तापमानाचा फरक आहे, म्हणजे दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान याच्यामध्ये असणारा जो फरक आहे तो देखील बघतो आपण की कसं आहे की प्रचंड मोठा असं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं deciduous forest are Deciduous forest and tree shaded grasslands occur in this climate. हे पण महत्वाचं आहे. मगाशी काय होतं? मगाशी होतं एव्हरग्रीन फॉरेस्ट तुमचं. इथे काय बघतो आपण? Deciduous forest and tree shaded grassland हे बघतो आपण तुमच्या की या भागामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त बघायला मिळते तुमचे. सो हे देखील फॅक्ट्स काही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की साधारणतः हा जो क्लायमेट टाईप बघितला आपण, या क्लायमेट टाईपमध्ये कुठल्या प्रकारचे फॉरेस्ट आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे ना. नेक्स्ट पुढच्या पार्ट जाऊ आपण. येस, नेक्स्ट पार्ट जो आपला तो आहे ड्राय क्लायमेट, ज्याला आपण बी म्हणतोय. ठीक आहे ना. यात काय बघतो आपण? Dry climates are characterized by very low rainfall that is not adequate for the growth of plants. म्हणून त्याला आपण ड्राय म्हणतो. या भागामध्ये बघतो आपण की पडणारा जो पाऊस आहे त्या पावसाचं प्रमाण कसं आहे की अतिशय कमी असेल. पुढे म्हणले बघा, these climates cover a very large area of the planet. म्हणजे पण हा जो टाईप आहे कुठला ड्राय क्लायमेटचा, यानं पृथ्वीचा फार मोठा भाग काय केलाय की कव्हर केलाय. Extending over large latitudes from 50 degree to 60 degree. म्हणजे आता विचार करा की पृथ्वीवरती बघतोय आपण की साधारणतः 15 डिग्री अक्षवृत्त ते वरती 60 डिग्री, खाली पण 15 डिग्री ते खाली तुमचं 60 डिग्री, एवढ्या मोठ्या भागावरती बघतो आपण तुमचं काय की ड्राय क्लायमेट जे ते पसरले तुमचं. ठीक आहे ना. North and south of the equator. At low latitudes from 15 to 13, they occur in the area of subtropical high where subsidence and inversion of temperature do not produce rainfall. आता तुम्ही जर विचार केला तर साधारणतः जो 15 ते 30 डिग्री मधला जो पार्ट आहे त्या भागात बघतोय आपण की काय की हे जास्त तुम्हाला सापडते तुमच्या. त्यात पण कुठे बघतोय की subtropical high where subsidence and inversion. आता टेम्परेचर आणि इन्व्हर्जन ही कन्सेप्ट जी आपण डिस्कस केली ती या भागात बघतो आपण की कुठला भाग तुमचा 15 डिग्री ते 30 डिग्री हा जो भाग आहे या भागामध्ये तुम्हाला टेम्परेचर इन्व्हर्जन बघायला मिळत नाही. त्यामुळे काय बघतो इथलं जे टेम्परेचर तुमचं कसं आहे की जास्त बघायला मिळतं. ठीक आहे ना. बाकी महत्वाचं इन मिडल लॅटिट्यूड्स म्हणजे कुठं 35 ते 60 मध्ये north and south of equator they are confined to the interior of the continents. हे पण लक्षात ठेवा बरं का. म्हणजे ड्राय क्लायमेट जे आहेत ते तुम्हाला कुठल्या भागात बघायला मिळतील तर मिडल लॅटिट्यूड तुमचे असतील, त्यात पण बघतो की तुमचं 35 60 मध्ये हे तुम्हाला confine to the interior of the continent, म्हणजे कॉन्टिनेंटचा जो पार्ट आहे, जमिनीचा जो भाग आहे, त्या जमिनीच्या भागाच्या मधल्या भागात तुम्हाला काय की तुम्हाला या प्रकारचं क्लायमेट बघायला मिळेल. Where maritime humid winds do not reach and to areas often surrounded by mountains. म्हणजे जिथं बघतोय आपण की समुद्राची हवा जी ती समुद्राची हवा पोहोचू शकत नाही अशा भागामध्ये तुम्हाला काय की तुमचा जो कॉन्टिनेंटचा भाग आहे जो की माउंटन्सच्या सराउंडिंग तुमचा असेल अशा भागात तुम्हाला ते बघायला मिळतं. ठीक आहे ना. नेक्स्ट मग त्याची पुढचे टाइप्स आपण यामध्ये बघतोय.
हा, ठीक आहे. सध्या सध्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, कारण का उरलेला पार्ट आपण काय करू तुमचा नेक्स्ट, म्हणजे आता आपण काय केलं की क्लायमॅटिक टाइप्स आपण डिस्कस होतोय डिटेलमध्ये तुमच्या थोडक्यात तुमचे. त्यातला हा दुसरा जो आहे तो मेन टाईप डिस्कस केला आपण. त्याचे जे सब टाइप्स आहेत ते सब टाइप्स काय करू आपण की जो नेक्स्ट व्हिडिओ आहे त्या नेक्स्ट व्हिडिओ आपण डिस्कस करू आपण, ठीक आहे ना. सो इथं आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना काही व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, चॅनल काय करा की सबस्क्राईब करा. Thank you very much मित्रांनो.